रेडी फॅमिली, आजचा जो व्हिडिओ आहे ना खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही आहे ना तुम्हाला रॉकेट बनवून दाखवणार आहे. तर मित्रांनो चला आता हा व्हिडिओ स्टार्ट करूयात. हा मित्रांनो पाणी आहे जे आपण नॉर्मलमध्ये आपण पितो वगैरे ते पाणी आहे. आणि हे बॉटलमध्ये गॅस वगैरे काही नाही. तर चला आपण हे पाणी टाकून बघू त्याच्यामध्ये. तर मित्रांनो एवढंच पाणी घ्यायचं आहे आणि याच्यावरती हे कॅप लावायचं आहे. हे कॅप आपण बनवलेलं आहे. तर मित्रांनो हे ट्यूबचं ते आपलं वॉलपिन असते, ते वॉलपिन मॉडिफाय करून याच्यामध्ये फिक्स केलेलं आहे. आणि असे मॉडिफाय करा की जेणेकरून याच्यातनं हवा वगैरे काही निघून नाही. चला फिट लावल्याच्या नंतर मित्रांनो याच्यामध्ये हवा भरायची आहे. तर बघा मित्रांनो याच्यामध्ये हवा भरलेली आहे. हा पहिले दबत होता, दबत नाही, हार्ड झालेला आहे. तर आता आपण लॉन्च करूया. चलो, 1 2 3 1 करू का? हॅलो फॅमिलीचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर मित्रांनो चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.